मेरी माता इंग्लिश मिडीयम स्कूल खेरडीची हुशार विद्यार्थिनी व रत्नागिरी जिल्हा माध्यमिक शाळा सेवक पतपेढीचे चिपळूण शाखाधिकारी अविनाश शिंदे यांची सुकन्या दुर्वा शिंदे हिने इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केले आहे. जिल्ह्यात ती एकशे दोन नंबर आली असून तालुक्यात ती पंचवीसवी आली आहे. सर्व स्तरातून तिचे अभिनंदन होत आहे. टी डी एफचे ज्येष्ठ नेते व पतपेढीचे माजी चेअरमन रामचंद्र महाडिक, मुख्याध्यापक संजय चव्हाण, पतपेढी संचालक विजय वणवे, टी डी एफचे माजी तालुकाध्यक्ष हनीफ चौगुले, विद्यमान तालुकाध्यक्ष मोरुस्कर सर व पदाधिकारी चिपरीकर सर यांनी अभिनंदन केले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.